पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे येथील रहिवासी असलेल्या पंचवीस वर्षीय दीपक विलासराव दराडे याचे पाच अवयव दान करण्यात आले. यासाठी रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. याबाबतची माहिती याप्रमाणे. दराडे हा युवक शुक्रवारी झालेल्या मोटारसायकल अपघातात गंभीर जखमी झाला होता. त्यास कुटुंबातील सदस्यांनी परभणीतील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते, परंतु तेथील डॉक्टरांनी त्या युवकास ब्रेन डेड घोषित केले. त्यातून कुटुंबियांना मोठा धक्का बसला, परंतु त्यातून सावरत कुटुंबियांनी अवयवदानाचा मोठा निर्णय घेतला. पाठोपाठ डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी सहकारी डॉक्टरांची टीम तयार करून अवयवदानाची प्रक्रिया पूर्ण केली. नागपूर व छत्रपती संभाजीनगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांना पाचारण केल्यानंतर रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अवयवदानासंदर्भात प्रक्रिया पूर्ण केली. दराडे यांचे हृदय मुंबईला पाठविण्यासाठी परभणी ते नांदेड दरम्यान ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. नांदेडहून चार्टर प्लेनद्वारे मुंब हृदय मुंबईला पाठविण्यात आले. फुफ्फुसे दुसऱ्या चार्टर प्लेनने पुण्याला तर यकृत नागपूरला पाठविण्यात आले. दीपकच्या दोन्ही किडन्या छत्रपती संभाजीनगर येथे पाठविण्यात आल्या. या महत्त्वपूर्ण अवयवदान प्रक्रियेमुळे अनेक जणांना नवजीवन मिळाले आहे. दीपकच्या कुटुंबियाच्या या निर्णयाचे समाजात सर्वत्र कौतुक केले जात आहे. परभणीत यापूर्वी देखील अशा पद्धतीने अवयवदान करण्यात आले. आजची ही दुसरी वेळ आहे. ग्रीन कॉरिडॉर या पूर्वी ऑक्टोबर चोवीसमध्ये जिंतूर शहरातील सार्थक नवले या युवकाचे अवयवदान करण्यात आले होते. त्यानंतर हे दुसरे अवयवदान करण्यात आले आहे. या अवयवदानामुळे पाच जणांना देण्यात आल्यामुळे त्यांच्या आयुष्यात नवी पहाट निर्माण झाली आहे.